मिथुन राशि जुलै दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या सहा महत्वाची भविष्यवाणी एकशे एक टक्के खऱ्या ठरणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीस सालाचा उत्तरार्ध म्हणजे जुलै ते डिसेंबर हा काळ अतिशय वेगळा, गूढ आणि संधींनी भरलेला ठरणार आहे. या काळात तुमच्या आयुष्यात काही मोठे वळण येणार आहेत. कधी आनंद, कधी दुःख, कधी गुप्त उघड, कधी यशाचे क्षण, हे सगळं तुम्हाला अनुभवायला मिळेल. चला तर मग या सहा महिन्यांची सविस्तर भविष्यवाणी समजून घेऊयात, तीही साध्या आणि सोप्या शब्दांमध्ये. भविष्यवाणी एक, अचानक प्रवास आणि मोठी संधी. जुलै दोन हजार पंचवीस जुलै महिन्यात बुध ग्रह सिंह राशीत जातो आणि त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना अचानक प्रवासाचे योग येतात. हे प्रवास केवळ फिरण्यासाठी नसतात, तर नशिबाने आखलेले असतात. कोणाला नवी नोकरी मिळते, कोणाला इंटरव्ह्यूसाठी बोलावलं जातं, तर काही लोकांना अचानक विवाह, बिझनेस किंवा कौटुंबिक कारणाने परदेशगमनाचा योग येतो. काही प्रवास हे आत्मिक जागृतीसाठी देखील असतात. तुम्ही एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी जाता आणि तुमचं आयुष्यच बदलतं. हा प्रवास म्हणजे एक प्रकारचं आयुष्याच्या दुसऱ्या टप्प्यातलं दार उघडणं आहे. या प्रवासात एक वडीलधारी व्यक्ती, गुरु किंवा मार्गदर्शक तुमच्या जीवनात येतो आणि तुमच्या जीवनाचं मार्गदर्शन करतो. टीप: प्रवास घडत असेल तर त्याला थांबवू नका, त्यात तुमचं भविष्य दडलं आहे. भविष्यवाणी दोन, आर्थिक उन्नतीचा पहिला झरा. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात शुक्र ग्रह तुमच्या आर्थिक स्थानावर प्रभाव टाकतो. त्यामुळे अचानक धनलाभाचे योग तयार होतात. काही जणांना जुनी रक्कम परत मिळू शकते, काहींना सरकारी लाभ, काहींना गुंतवणुकीवर नफा मिळतो. तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून जे पैसे अडकवले होते त्यांचं आता फळ मिळू शकतं. कामधंद्यात चांगला टप्पा येतो, नवीन क्लायंट मिळतात, बिझनेस वाढतो, प्रमोशनचे योग तयार होतात. काही बेरोजगारांना नोकरीची संधी मिळते. Social media, online business, consultancy, digitally काम करणाऱ्यांसाठी हा काळ फार अनुकूल ठरणार आहे. टीप: पैसे मिळाले की लगेच खर्च करू नका, थोडं बाजूला ठेवा, पुढच्या काळात ते उपयोगी पडणार आहेत. भविष्यवाणी तीन, नात्यांमध्ये परतफेड आणि भावनिक स्फोट. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ऑक्टोबरमध्ये राहू आणि केतूचा प्रभाव नात्यांवर, मनावर आणि अंतःकरणावर होतो. त्यामुळे तुम्ही जुने संबंध पुन्हा जिवंत करत असाल. काही जण जुने मित्र, प्रेयसी, प्रेमी, माजी जोडीदार यांच्याशी पुन्हा बोलायला लागतात. काही वेळा हे पुनर्मिलन आनंददायी असतं, पण काही वेळा जुन्या आठवणी दुःखदायक ठरतात. काही लोकांसाठी हा काळ भावनिक आव्हानांचा असतो. मन अस्थिर होतं, विचार खूप चालू लागतात, निर्णय घ्यायला कठीण जातं.
काही जण माफ करतात, काही जण माफी मागतात. जुने ऋण फेडले जातात आणि नात्यांमध्ये शुद्धता येते. टीप: कोणतंही नातं तोडण्याआधी विचार करा आणि जर एखाद्याने माफी मागितली तर क्षमाशील बना. भविष्यवाणी चार, करिअरमध्ये मोठा वळण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मंगळ आणि शनी यांची युती तुमच्या करिअर हाऊसवर प्रभाव टाकते. त्यामुळे या काळात करिअरमध्ये खूप मोठा बदल होतो. काहींना नवीन नोकरी लागते, काहींना प्रमोशन मिळतं, काही लोक आपला व्यवसाय सुरू करतात. जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी उत्तम संधी उपलब्ध होतात. परदेशी शिक्षण, स्पर्धा परीक्षेतील यश, स्कॉलरशिप मिळणे. ऑफिसमध्ये तुमचं नाव होतं, लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, पण काही सहकारी मत्सर करू शकतात, त्यामुळे सावध राहा. टीप: मेहनत थांबवू नका. तुम्ही जे बी पेरलं आहे त्याचा हा पहिला अंकुर आहे. भविष्यवाणी पाच, घरात गुपित उघड आणि संघर्ष डिसेंबर दोन हजार पंचवीस पहिला टप्पा. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला केतूचा प्रभाव कौटुंबिक गोष्टींवर होतो. त्यामुळे घरात काही जुन्या गोष्टी उघड होतात. काही जणांना घरात कोणाच्या द्वेषाचे किंवा चुकीच्या वागणुकीचे पुरावे मिळू शकतात. त्यामुळे थोडा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. भावंडांमध्ये गैरसमज, मोठ्यांशी मतभेद, आर्थिक प्रश्नांवरून वाद होऊ शकतो. काहींसाठी ही वेळ घर विकणे, स्थलांतर किंवा मालमत्तेवर वाद निर्माण होण्याचा असतो. टीप: संयम ठेवा. तोंडावर उत्तर न देता मनात विचार करा. सत्य हे शेवटी उघड होतंच. भविष्यवाणी सहा, आध्यात्मिक जागृती आणि जीवनदृष्टीत बदल डिसेंबर दोन हजार पंचवीस दुसरा टप्पा. डिसेंबरच्या उत्तरार्धात गुरु चंद्राची विशेष युती होते, जी नवम भावावर प्रभाव टाकते. त्यामुळे ही वेळ तुमचं अंतर्मुख होण्याची आहे. ध्यान, मंत्र, भजन, साधना, सत्संग यांची ओढ निर्माण होते. काही जण गुरुकृपा अनुभवतात, काहींना स्वप्नात संकेत मिळतात. हा काळ असा असतो जिथे तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता. मी कोण आहे, माझं खरं ध्येय काय आहे, माझं कर्म कुठे घेऊन जातंय, असे प्रश्न स्वतःलाच विचारू लागता. अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यातून अचानक निघून जातात, लोक, सवयी, इच्छा. पण त्या निघून गेल्याने तुम्हाला शांतता मिळते. टीप: ही वेळ बाहेरच्या जगाला सांगण्याची नाही, तर स्वतःला समजून घेण्याची आहे. शेवटचे शब्द. संपूर्ण सहा महिने जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ मिथुन राशीसाठी अत्यंत गतिशील, गूढ, भावनिक आणि जीवनवळणाचा ठरणार आहे. या काळात तुम्ही नवे प्रवास, आर्थिक उन्नती, जुनी नाती, करिअरमध्ये वळण, कौटुंबिक गुपितं आणि आध्यात्मिक उन्नती या सगळ्याचा अनुभव घेणार आहात.
काही क्षण आनंदाचे असतील, काही दुःखाचे, पण या सगळ्याचा शेवट हा तुमच्या स्वतःच्या उत्क्रांतीत होईल. टीप: प्रत्येक गोष्ट जशी आहे तशी स्वीकारा. ग्रह तुमच्यासाठी काहीतरी मोठं ठरवत आहेत, विश्वास ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.